तर नमस्कार, परत एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे भूताचे किस्से. मी प्रीतम कांबळे आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आपल्यासोबत आहेत आज आपले मित्र प्रशांत सरवदे सर. त्यांच्या आयुष्यामध्ये असे काही किस्से घडलेले आहेत की मी सुद्धा सुरुवातीला त्यांच्यासोबत चर्चा करत असताना मी ऐकले की खूप भयानक विषय आहेत आणि ते आज आपल्याला त्यांच्या आयुष्याबद्दल जे घडलेले किस्से किंवा त्यांना जे अनुभवलेले विषय आपल्याला सांगतो. नमस्कार सर, तुम्ही आज वेळात वेळ काढून आपल्या चॅनलवरती आला, वेळ दिला, कारण तुमचं खूप बिझी शेड्यूल असते, गायनाचे वगैरे तुमचे कामं खूप असतात.
नमस्ते.
तर आज तुम्ही आला तर तुमचे काही किस्से घडलेले आहेत, तुमचं जे अनुभव आहेत की मला तुम्ही शेअर केलं मागच, तुम्ही आज आपल्या चॅनलवरती सांगू शकता, प्रसारमाध्यमातून लोकांपर्यंत ते पोचवू शकता. तर सर बोलतील आपल्याला इथून पुढे.
नमस्कार, मी प्रशांत सरवदे, राहणार बोरगाव. सो गावाचं नाव सांगायचं का? नाही सांगेल शक्यतो कसं.
नाही, नका सांगू, गावाचं नाव एक्सपोज करू नका. तुम्हाला जर असं काय वाटत असेल बाबा एखाद्या व्यक्तीचं नाव, गावाचं नाव किंवा असं कोणाचं नाव सांगू नका, जेणेकरून त्यांना पण आपल्यामुळे त्रास होईल किंवा असं असं काय असं सांगू शकता तुम्ही, एक अननोन एक्स व्यक्ती होता म्हणून.
अडचण असं झालं होतं का? बरोबर. काय नाही, एकदा असंच मी माझ्या सासरवाडीला गेलो होतो.
सासरवाडी, हो.
घरच्यांना सोडलं होतं, तिथे घरी कार्यक्रम होता. म्हणजे त्या गावची यात्रा होती. यात्रा ती काय छबिना वगैरे काय असं ते बघितलं आणि छबिना उशीर म्हणजे 11:30 12 1 उशीर झाला तिथं निघायला.
बरं.
त्या रस्त्याने माझ्या जिथं मी राहतो तिकडे निघालो मी. असं येताना काय झालं, रस्त्यामध्ये त्या गावाच्या जवळ आल्यानंतर रस्त्यामध्ये असं झालं की अगोदर 2-4 माणसं दिसले मला
रोडवरती. बरं, ठीक आहे.
रोडवरती दिसले माणसं, 2-4 माणसं दिसली आणि परत काही महिला पण दिसल्या.
रोडवरती.
काम करणारे माणसं असतील काय
बरं बरं. काम चालू असेल त्यांचं म्हणजे.
काम हा असं पण केलं आणि त्यातले दोघं तिघांनी मला हात केला परत गाडी थांबवा, गाडी असे 10 12च्या 12 14च्या काउंट करून असं सांगता येणार नाही, पण तसं त्यांचा हे होता.
तुम्हाला हात केला, लिफ्ट मागितली तुम्हाला? 10-15 जण होते थोडक्यात.
हा थोडक्यात तसं म्हणू आपण, पण 10च्या पुढे होते असे.
बरं बरं बरं.
त्यातले हात केला मला, ओरडत होते उगाच, थांबा मला घेऊन जा, थांबा. सगळे हात करते, मला न्यायचं कोणाला यातलं.
बरं, तुमच्याकडे कोणती गाडी? छोटी गाडी.
छोटी माझी पल्सर आहे ती गाडी होती आणि गाडीवर बसणार किती म्हणले.
बरं बरं.
मी तरी थांबून म्हणलं एक जण फक्त चला म्हणलं असं म्हणलं तिथं.
<laughs> हां हां.
परत म्हणलं जाऊ दे, ते ओरडत होते आज काय पण ओरडत होते. गेलो निघून घरी. घरी निघून गेल्यानंतर असंच परत थोडं मला त्या भीती वगैरे काय वाटलं नाही, काय ते पण माहिती नव्हतं त्या एरियामध्ये.
बरं.
मग असंच परत एकदा त्याच आठवड्याभरात परत गेलतो घरी, आणायला गेलो होतो.
दुसऱ्यांदा चक्कर झाली तुमच्या. बरं
आणायला गेल्यानंतर पण त्यावेळेस घरचे पण होते माझ्याबरोबर मोटरसायकलवर, आमची दिदी, मी, मिसेस आणि माझी छोटी मुलगी.
बरं.
मुलगी पुढं बसली होती. परत त्यांनी येताना तेवढाच वेळ झाला होता मला, त्यावेळेस पण ते हात केला मला तिथे त्यांनी.
घरच्यांनी बघितलं का?
घरच्यांना पण दिसले की त्यावेळेस, म्हणले आपला हात करतात काय झालं असेल.
बरं. बरं बरं बरं.
परत जाऊ दे आता आपण चौघं गाडीवर कुठे निघाले.
हां हां. मग तुम्हाला डाऊट नाही का आला सर सुरुवातीला तुम्ही फर्स्ट फर्स्ट टाइम बघितलं का?
तेच होते, इतकं डोक्यात नव्हतं आलं आपल्या की बाबा काय तर असेल तिथं किंवा असं काय माहिती नाही काय तिथे.
बरं बरं. हं.
असं झालं. परत एकदा जामखेड म्हणून गाव आहे, जामखेडच्या जवळ माझा एक कार्यक्रम होता गाण्याचा. कार्यक्रम संपला रात्री 10 वाजता.
बरं.
10 वाजता संपल्यानंतर तिथून मोटरसायकलवर गेलेलो.
हं, हं.
दोन गाड्या होत्या, एक पालक होते त्यांची मुलगी एक माझ्याबरोबर होती.
हं, हं.
ते त्यांच्या गाडीवर होते, मी एक आमची दिदी आणि मी एका गाडीवर होतो.
बरं.
घरचे काय आम्ही सासऱ्याला सोड. आणि मग काय झालं, तिथून सगळे सोडले तिथं, म्हणलं चला आता दिदीला पण तिथं सोडलं सासरड्यात आमच्या, चला म्हणलं जाऊ आता.
हं, हं.
मग तिसऱ्या वेळेस पण तेच माणसं, सेम तसंच पद्धत.
तीच सेम तीच लोकं.
म्हणजे काय तर वेगळं वाटतंय म्हणलं इथं, काय असं कसं होऊ शकतं.
हं, हं.
आणि रात्रीचं काम पण काय दिसेना, काम कुठून आले पण मला.
हं, हं. तिसऱ्यांदा तुम्हाला डाऊट आला थोडा?
हां, ते असे जुने थोडेसे कपडे वगैरे सुद्धा त्यांचे वेगळे असायचे, वेगळ्या पद्धतीचं, म्हणजे असे हितले नव्हते असे माणसं दिसत होते रिअल, म्हणजे हितले नाहीतच ते माणसं, दुसरे कुठल्या तरी गावातले आहेत किंवा परराज्यातले आहेत असं ते जाणवायचं मला.
हं, हं.
असं परत वारंवार तेच माणसं ना थांबायचे. आणि घरी आले की मला त्यावेळेस ताप यायचा, असं ताप यायचा.
ती ती बघितल्यानंतर तुम्हाला त्रास व्हायचा.
घरी आलं की ताप व्हायचा, ताप यायचा, आजार नेमकं चाललंय काय कळत नव्हतं.
आजारी पडायचा तुम्ही.
मग घरच्यांनी उतारा वगैरे परत लागेल बिगेल झाले असं काय टाकू म्हणले आपण, इकडे तिकडे टाकलं ते, परत काय नॉर्मल झालं होतं.
हं. हं, हं. हं.
आणि परत एकदा असंच सहाव्या वेळेस, सहाव्या सातव्या वेळेस असेल बहुतेक, त्याच रोडला तेच मार्ग होता.
परत त्या रोडनं तुम्ही आला. हा, एकच मार्ग म्हणजे ते परत उशीर झाला.
हां, जवळ ते गाव आहे तो. परत असं उशीर झाला, तीच वेळ व्हायची, काय माहिती कशी व्हायची पण तीच वेळ व्हायची.
बरं.
मग ह्या सोलापूरला कार्यक्रम होता, मोहोळमध्ये गाडी लावली आणि ते हां, टू व्हीलर नव्हतं कोणी.
बरं. म्हणजे टू व्हीलरवर तुम्ही फिरत होता. तुमच्या जोडीला कोण होतं का यावेळेस आता? बरं.
मग काय केलं, सोलापूरला कार्यक्रम होता, जे वराड होतं त्यांच्यात मी लग्नाचा कार्यक्रम होता, ते नातेपुते या गावचं वराड होतं.
बरं.
ते म्हणले ते मला वेळापूरला जावा, तिथून मी गाडी तुम्हाला घेतो आणि निघू आपण.
हं, हं.
मी म्हणलं चला येतो मोहोळपर्यंत.
हं,
मोहोळ तिथे एक चायनीजचं तिथं त्यांनी गाडी लावली मला, बसलो. येताना ते तिकडून गेले, मी गाडी घेऊन आलो, पण तीच वेळ परत यायला मला.
हं. तुमच्या मार्गाने. संध्याकाळी झाली रात्रच मध्यरात्र.
हां, संध्याकाळचं 6चं लग्न होतं त्यांचं.
बरं.
लग्न झालं एक जेवण बिवण करू सर 8:30 8:45 9च्या असं तिथून निघालो. थांबा तिकडं तिकडे ते गाडी पण सर तिथे येऊसर असे 11, 11:30, 12 अशा दरम्यान झालं. तिथनं मोटरसायकल आपलं निवांत झोप लागली की थांबायचो. सेम तसं टायमिंग 1:30 1:45, 2च्या दरम्यान तिथं परत आलो.
त्याच जागी तुम्ही?
हां, पण यावेळेस अनुभव जरा वेगळा आला.
बरं.
तिथं असं झालं की ते त्यांच्यावर दोन लहान मुलं पण आज दिसले, पण
संख्या वाढली त्यांची.
संख्या वाढत होती. मला असं कसं काय झालं, जास्त दिसायला लागले म्हणलं. आणि सेम तीच बाई मला हात करते.
कोण माणसं होती की बाबा तुम्हाला ते हात करतात, काय होतं म्हणजे अशी नॉर्मल माणसं होती की बाबा ती अशी एक लेडीज बिडीज नाही गावातली नॉर्मल आपली काहीतरी का ते
कामगार कोण होतं? नॉर्मल माणसं होते, फक्त परराज्यातले होते असं मला.
परराज्यातली?
आपल्या इथले नव्हते.
बरं. म्हणजे त्यांची वेशभूषा काय, म्हणजे जुन्या टाईपमधली का नवीन मधली कशी होती ते?
वेगळी होती अशी. नाही नाही, पारंपरिक वेशभूषा होती त्यांच्या अंगावर.
पारंपरिक.
पारंपरिक असं शक्यतो असं लमानी वगैरे पद्धत असते का
ब्राह्मण समाजाची. बरं बरं. हां.
समाज असं नाही, पण त्या पद्धतीत त्यांचं पेहराव होता सगळा.
काय मग? हां हां.
माणसं काही जणांच्या पायात ते बुट
बुट कसले बुट?
बूट बूट काळे नसतात का ते?
ते सिमेंट कॉन्क्रीटला वापरतात बुटं, तसले बुटं
हा, तसे बूट पण ते हातात घेऊन चालत होते.
निम्या रात्रीचे.
हा, रोज तिथं कसं काय म्हणजे सारखं मला तिथं का दिसतं असं होतं.
बर बर.
मग तिथंच मला काय कळणार, एकदा थांबतोच म्हणलं.
हां हां. म्हणजे तुम्हाला थोडक्यात ते इरिटेशन झालं सारखं.
असं
काटा आला अंगावर. दोनदा तीनदा तुमची सहावी सातव्यांदा वेळ होते.
हां हां, ती वेळ झाल्यानंतर मला तिथं हे झालं परत की थांबतोच एकदा म्हणलं, विषय बघतोच म्हणलं काय नेमकं आहे.
हां. बर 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 बर
थांबतो म्हणलं की म्हणलं काय काय म्हणलं सारखं हे करताय ते वेगळ्या हिंदीमध्ये बोलले.
बर.
नाही काम आहे थोडा असं केलं.
हं,
इतने जन को कहा रोज रोज इधर रुकते हो म्हणलं, क्या किधर काम चालू आहे तुम्हाला असं म्हटलं त्यांना मी.
हं, हं,
म्हटल्यानंतर ते वेगळं पद अजून तसं झालं, लगेच येते बेकार इतकं दिसलेलं ते.
हं. अंगावरती काटा येतो. <laughs> हां. त्यांचे चेहरे विचित्र होते की नॉर्मल माणसासारखे?
ते बघित नॉर्मल माणसासारखे विचित्र नव्हते, पण असं वाटतं की तिथं काहीतरी अपघात वगैरे झालाय पूर्वी, असं मला वाटायचं वारंवार.
आपल्यासारखे सेम त्या ठिकाणी.
मला असं जाणवायचं की ते एरिया जरा थोडं हे आहे.
खराब एरिया आहे, थोडी निगेटिव्ह एनर्जी करमत नाही, थोडं असं गुदमरल्यासारखं तुम्हाला.
हां, तिथं जरा तिथनं तो एरिया जरा विचित्र आहे. तिथनं येताना का नाही, आता सुद्धा मी तिथनं येतो का नाही, थांबत नाही तिथं अजिबात, मागं सुद्धा बघत नाही. कुत्र्याला मांजराला काय ओरडतंय, हाक मारतंय, अजिबात नाही. सरळ आपण आपापल्या मार्गाने निघून येत असतो.
घरी निघून निघून. बरं. हं,
मग तितक्यात काय झालं, इकडं बोलूस तर ती लेके जाता की नाही मेरे को म्हणली ती बाई.
हं, हं. कोण बाय? हां बाय.
बाई म्हणली लेके जाता की नाही मेरे को.
किती जण होते त्यावेळेस ते?
बाकी सगळेच होते आडवं गाडीवर थांबलेले, एकाने गाडीवर धरलेलं, असं असं गाडीवर हात टाकलेला पुढे हँडलच्या.
हं. बर.
म्हणलं आता मला वाटलं चोरटी आहेत म्हणलं, हे आपल्याला लुटणार म्हणलं आता, कारण की म्हणजे पैसे आहेत आपल्याकडे.
हां हां, 100%. काहीतरी इजा करतील, मारहाण करतील, मोबाईल घेतला.
त्यावेळेस पैसे किती 2-4 हजार रुपये बरोबर असतील, पण ते महिन्याचं सगळं भागायचं आणि तेवढं.
हं, हं, हं.
मग ते असं झालं की ते बहुतेक मी दुसऱ्या जाऊन बघितलं बरं का, कवटाचं झाड होतं तिथं, त्या साईडला विलायचींचं झाड होतं.
कवटाचं. बर.
दुसऱ्याच बघितलं
हां.
तिथनं गाडी स्टार्ट केली.
हां.
स्टार्ट गाडी पण स्टार्ट झाली असं नाही, पण गाडी कुतायची अशी, म्हणजे काय म्हणतात ते हे होत नाही का, हा दबून चालत ओझ्यासारखं, ओझा असल्या चालण्यापेक्षा लोडच खेचत ना गाडीला.
दबून चालायची का? गाडीवर वजन असल्यासारखं. हं, हं.
पुढे गेलो म्हणजे वळतात काय की मागं मागं बघतोय तर त्यातली जी बाई होती, बाय महिला पण होती त्यामध्ये, ती बाई त्या झाडावर चढली.
बरं. झाडावर चढली म्हणजे?
झाडावर अशी चढली ती रिअलमध्ये. मी असं बसलोय आपण असं, आता मी जर समजा असं गेलो वर चालत, ती झाडावर ते चढली ती सहज सहज अशी अशी करत गेली वर.
हं. चालत चढले मकड्यासारखी.
हा, आणि तिने महागारी जे बघितलं, आता जास्त झालं
अंगावर काटा येतात. 5-6 वेळा काटा आला तुम्हाला. चढली म्हणजे अशी नॉर्मल चढले.
सगळं, हे आता सगळ्या मागावर हे झालं, ते सगळं बेकार झालं आम्हाला.
हो. हं.
तिने त्यावेळेस जे बघितलं, महागारी जे बघितलं, मला बघितलं ना, हसली बेकार.
झाडावर चढली म्हणजे काय केलं मग?
झाडावर म्हणजे ते माकड एखादं चढतं का तसं, त्या पद्धतीनं मागं बघूस झाडावर होती बाई ती.
हं. बरं.
अशी झाडावर चढली, चढली की मला तिथे शक्यतो चक्कर आल्यासारखं झालं, झटका असं वाटलं की हे नेमकं काय, मला वाटलं मी झोपलोय आणि स्वप्न बघतोय असं की असं होतंय ते.
हं. घाबरला तुम्ही, जोरात घाबरला म्हणजे थोडक्यात तुमचं.
आणि त्यावेळेस माझे हातपाय चाले ना, की स्टार्टर मारतो, स्टार्टर बसून ते बघितल्यानंतर पहिली गाडी चालू झाली होती, पण ते बघितल्यानंतर गाडी चालू होणार, किक मारतोय, पुढे ढकलतोय क्लच दाबून, तरी गाडी पुढे जाणं इकडं काय ना.
हां. हां, हां.
आता ठरलं गाडी इथंच,
म्हणजे तुमच्या घाबरल्यामुळे झालं का गाडीनं साथ सोडून दिली तिथं?
गाडी चाले ना, पुढं पण जाणं मागं पण जाणं, गिअरमध्ये काढतोय, त्यात गिअर तर कुठं काय काहीच कळलं ती गाडी घाबरलं होतं, गाडी स्टँडवर चालवता ना मला तिथं.
बरं. म्हणजे तुम्ही तेवढा घाबरलेला की तुम्हाला सुधारणा दिलं. बरं.
हा, गाडी तिथं सोडली तशी, तिथं सोडली आणि घरी आलो पळत.
मग काय केलं तुम्ही? तिथं जागेला सोडली गाडी? बरं. मग परत पळत आला घरी. हां.
घरी पळत आल्यानंतर, तिथनं पळत आलो घरी, बाहेर गाडी तिथंच. आणि ते माणसं म्हणले पण काय जण की गाडी पुन्हा टाकून गेले तसं सगळं.
हं, हं, हं.
घरी गेल्यानंतर मी घरात पटकन घुसलो आतमध्ये राहायला, आमची ते चाळे आहे तिथे चाळीमध्ये राहिलो होतो.
हं, हं.
आतमध्ये घुसल्यानंतर पटकन दार लावून घेतलं.
बरं.
दार लावून गेलो की ते गेटच्या तिथं तीच बाई दिसली.
तुमच्या गेटपाशी?
हा
घराच्या गेटपाशी तुमच्या?
हा,
ते अंतर किती होतं जिथं तुम्हाला दिसले तिथून?
एक किलोमीटरचं अंतर असेल कमीत कमी.
बरं.
तिथनं पळत गेलतो मी घरी.
बरं.
कसं गेलो मला माहिती नाही, तितक्या स्पीडमध्ये पळत गेलतो, बेकार पळत गेलो.
हां.
घरी गेल्यानंतर पटकन दार लावून, दार वाजवते वाजवते वाजवते, कसं गेटला लॉक होतं का नुसतं कळे काहीच कळलं नाही. कसं आत गेलो, गेट बंद होती, कसं मी घरात गेलो काहीही कळलं नाही, शुद्धीत नव्हतं असं, घाबरलो
म्हणजे तुम्हाला शुद्धीतच नव्हता तुम्ही. समजत एवढं घाबरलेलं की तुम्हाला काय चाललंय ते समजत नव्हतं. फक्त तुम्हाला घरात जायचं होतं.
एवढंच.
हां.
घरात गेलो, परत खिडकीतनं बघतात ती बाई तिथं.
तिथे कळलं की बीपी लो झाला होता माझा त्यावेळेस. बीपी लो म्हणजे इतका बेकार लो झाला घाबरल्यामुळं, आणि ताप इतका बेकार आला त्यावेळेस.
त्यावेळेस घाबरल्यामुळे तुम्ही पूर्ण सायलेंट झालता.
ताप सगळ्यांनी ते पाणी घेते, हातपाय चोळते, सगळं डोकं बिकं माझं, पण ते ताप काय माझे डोळे पण झाकाना आणि मला शुद्ध नव्हतीच तिथं.
बर. कमी व्हायला.
आमच्या घरात टेन्शन,
थोडक्यात ते काय म्हणतात, सुन्न झालता तुम्ही, बधीर झालता, तुमचा मेंदूच काम करत नव्हता एकदम.
सुन्न झालं, सुन्न झालं. आता असं बोलताना मला ते होतं, जीभ उचलणं, जीभ अडकते माझ्या, जीभ अडकायला लागली माझी बोलताना सुद्धा.
बोबडे वळते तुमची, क्लिअर चालत नाही तुमच्या. हा, म्हणजे तुमच्यासोबत प्रसंग भयानक घडला आहे ते.
हा भयंकर तो किस्सा असा होता की 1 ते 1.5 महिना बाई ते आमच्या दाराच्या मागं दारातच फिरत होती.
त्याच्यानंतर
त्यानंतर 1 ते 1.5 महिना ती बाई तिथंच थांबायची.
तीच बाय सेम. अरे बापरे, मग हाक मारायची तुम्हाला का बघायची फक्त?
इतकं बेकार बघायची ना, हसायची, तशीच बघायची मागं. चेहरा असा घाबरण्यासारखा नव्हता तिचा, पण बेकार चेहरा दिसा तिचा असा.
अरे हां, म्हणजे तुम्हाला ते जाणवायचं की ही माणूस तर नाही, माणूस तर नाही.
पण ते हे होत होतं तिचं असं. भीती बसली, दबकार बसला.
धपकार बसला तुम्हाला.
मी रात्रीचं घराच्या बाहेर निघायचं बंद केलं होतं.
हा, किती दिवस
रात्रीचं निघत नव्हतं बाहेर. 6 वाजल्या घरात घुसलो की दार लावून विषय संपला.
एवढी भीती बसलेली मला तुम्हाला?
भीती बसली. कोणाला सांगायचं घरी नाही सर म्हणून सांगा, इतपत सांगत होतो.
मग परत काय म्हणजे कसं ह्याच्यातून कसं निघला तुम्ही काय?
याच्यामध्ये बाहेर कसं झालं, सेम तसंच साताऱ्याकडे जाताना हे औंधला गेलाय का तुम्ही कधी? औंध माहिती आहे तुम्हाला?
हो हो.
औंधच्या अलीकडे सिद्धेश्वरी कुरवली म्हणून गाव आहे, तिथे महादेवाचं मंदिर वगैरे आहे.
हम्म, हम्म,
मग आमच्या गुरुवारांनी एकाने दाखवलं होतं इथं असं असं आहे.
हम्म,
मग तिथे एक ब्राह्मण काका आहेत, ब्राह्मण काका माझ्या डोक्यात ते असं म्हणतात की मला तिची बाईची लागीर झाली.
हम्म. बर.
घरात मला कोणालाही ती बाई स्पर्श करू देत नव्हती.
हा.
स्पर्श, अंगाला स्पर्श करायचा नाही.
हं.
अक्षरशः मी ज्या बेडवर बसलो त्या बेडला कोणाला हात लावू देत नव्हते.
म्हणजे काय व्हायचं तुम्हाला घरामध्ये आतमध्ये काय जाणवलं?
घरामध्ये मला काय होत नव्हतं, पण ते कोणालाही हात लावू देत नव्हते बेडला सुद्धा.
हं.
माझ्या मिसेसला नाही, छोट्या मुलीला का असायचं, मिसेस आमची दिदी
लावला काय व्हायचं त्यांना हात?
झटका बेशुद्धच पडलेला असायचं त्या. इतकं रिअल रिअल झालेल्या गोष्टी आहेत त्या.
अरे बापरे,
आणि ते त्यांना जे विचारत हे सांगतील, ते हात लावू देत नव्हते. काहीतरी प्रॉब्लेम व्हायचे, काहीतरी प्रॉब्लेम व्हायचे, बेकार असं.
अरे बापरे.
असेच आमचे 3 ते 3.5 वर्ष गेले होते.
3 ते 3.5 वर्ष.
3.5 वर्ष त्या ह्याच्यामध्ये होतो आम्ही सगळे. नंतर हळूहळू तिकडे जाऊन त्या ब्राह्मण काकांना असं गाडीवर फिरत फिरत गेलो चला म्हणून. आणि तिथं गेल्यानंतर ते असंच तर आहे म्हणले तुमच्या पाठीमागे.
हं.
पहिले झालं म्हणलं असणार म्हणलं 100%. मग त्यांनी सांगितलं कुठे गेला होता, असं असं किती वेळा झाला होता. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं एखादं तुम्हाला असा प्रकार होत असेल, इतक्या वेळ दिसला म्हणल्यावर तुम्हाला ते ओळखून तुमच्या अख्खी बॉडीची माहिती घेते ते, ओळख हे होतं ते माहिती घेते तुमचं सगळे ते की काय करतो हा काय नाही. मग तिथं ती माहिती माझ्याकडून सगळी घेते त्यांनी. माहिती घेतल्यानंतर मग कसं झालं, पहिल्यांदा गेलो त्या गावाच्या येशीवर थांबले असं म्हणतात, येशीवर थांबले पाहिजे. थांबल्यानंतर मग दुसऱ्याच गेलो जरा पुढं आली, ते म्हणायचं तू मी सांगतो तसं कर, नाहीतर बेकार सगळ्याचं म्हणजे तुमच्या आमच्या घरात तसे किस्से चालू. तिथनं ती ईश्वर बस घरी यायला लागलो की ती माझ्याबरोबर परत
म्हणजे थोडक्यात तिनं तुमचा पाठलाग चालूच होता, तिला सोडायचं नव्हतं अजिबात.
हां
की तुमची बुबडे वळलेले दिसते, चेहऱ्याचे एक्सप्रेशन दिसते,
हां बेकार झाला होता तेच अनुभव घेतलेला आहे बेकार, म्हणजे 3.5 ते 4 वर्ष बेकार झाला, सगळे बिघडले त्यावेळेस.
म्हणजे हे तुम्ही अनुभवलेलं आहे भयानक. 3.5 वर्ष म्हणजे थोडक्यात तुमच्या शरीराची म्हणा घरच्यांची मनस्थिती सगळी बिघडली असेल. ह्यातून बाहेर कसा निघाला तुम्ही?
तेच की मग काय केलं ते असं करत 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 ते सांगायचे असा असा प्रॉब्लेम आहे तुला, मी सांगतो तसं करत. मग असं झालं की काही गोष्ट घरचे वैताग लागले माझ्यावर, सगळं खोटं आहे. मग त्यांच्यावर असा परिणाम झाला की हे काहीच नाही आहे असं तिला त्यांना जाणवून देत होते.
म्हणजे तुम्ही येड्यासारखं करता असं झालं थोडक्यात, असा विषय, म्हणजे सर नाटकं करते असं होतं.
हां असं जाणवून, पण मी काय नाटकं हां मग ते त्यांना हे करायचे, ते ते जायचं नाही म्हणून सांगायचे त्यांना.
बरं,
अक्षरशः जायचं म्हणून निघालो गाडीवरती भांडण व्हायचं की तिथनं आहे त्या ठिकाणी मी कुठनं तरी माग रद्द करून डोकं बी कापून चाल माघारी असं करून इथून परत भ्रमिष्ट मला झालं.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला भ्रमिष्ट करून टाकलेलं.
तिथे गेलं तर त्यांनी सांगितलं काही गोष्टी दिल्या की तुम्ही हे असं असं करा ते करा. मग ते झाल्यानंतर परत एकच परत काय ते मी सांगेल तोपर्यंत यायचं म्हणले ते. त्या त्या बाबा होते ते काय पैसे कधी 1 रुपया घेतला नाही, उलट आम्हाला जेवण खाऊन पाठवायचे तिथनं ते.
बरं बरं बरं.
त्यांनी जे बघितलं की विचित्र आहे याच्या पाठीमागे, मग त्यांनी तिथून त्यांनी खूप मदत केली मला की ते
तुम्हाला पाणी वगैरे प्यायचं का? कारण तुम्ही आता वायबल झाला थोडं, म्हणलं थंड पाणी देतोय का अजून?
ते बेकार इतकं असं होतं. मी परत चेहरा ते बघत गेलो ते बाईचा बेकार चेहरा दिसत होता, चेहरा जो दिसत होता तिचा भयंकर स्पष्ट बघत होतो मी.
परत
अक्षरशः ती बेडला मी परत बघितलं की काय होतं त्या बेडच्या तिथं थांबलेली असायची पायथ्याला, पायथ्याला माझ्या उशाला पायथ्याला थांबायची ती.
घरामध्ये. बर.
आणि आम्हाला कुठं राहायला जाय डेअरिंग जरी केलं तर बाहेर निघत नव्हतं घराच्या.
अरे बाप! म्हणजे थोडक्यात ती ती ह्या प्रकार झाला तुम्हाला झपाटल्यासारखंच झाले की ते.
की आता दुसरीकडे जायचं, बाहेर जायचं आता आम्हाला, समजा घराच्या घर सोडून जायचं आपल्याला, जायचं
हां, हां. हं, हं. हं, हं. म्हणजे तुम्ही निर्णय घेतला घर सोडून जायचा.
जायचं इथनं.
हां. तर तुम्हाला जाऊ देत नव्हते.
आज परत असं नाही जायचं इथनं, काय जायचं, जायचंच नाही, जायचं क्षण 5 मिनिटातच तिथं.
परत ऑटोमॅटिक निर्णय चेंज व्हायचा.
इतकं मानसिकता आमच्या सगळ्या फॅमिलीची बिघडली. करायचं काय आता यातून मार्ग निघाला. परत हळूहळू हळूहळू करत ते त्यांच्याकडे जाऊन म्हणा काय म्हणा इकडे तिकडे थोडं. आता कसं आपण देवाधिकार थोडं कमी करतो, पण तरीसुद्धा त्यातून आम्ही हे केलं. मग ह्याच हे किस्स्यामध्ये एक आमच्या इथले आहेत, त्यांनी एका महाराजांचं मला सांगितलं असं करा तुम्ही हे.
हं. हं.
तर अक्षरशः त्या महाराजांना बोलवाय बसून सांगत होतो तुम्ही तिकडे पाठवलंय का त्याला,
हं, हं, हं. हं.
माझा मेहुणा होता ते तिथं माझ्याकडे शिकायला होता, त्या बोलायला पाठवलं का तुम्ही, आलाय का बघतो मी त्याला.
हं. हं. अरे वाह!
मग त्या माणसाला सुद्धा मी हे केलं होतं, कुटुंब संपेल म्हणले तुझं, लेकरं बाळा नीट राहणार नाही, असं असं बोलत होतं, असं म्हणतात ते.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे काय कोणाच्या मी आणि ते बोललो की ते मी न असेल काय हे होत होतं ते की परिणाम होईल काहीतरी, लांब राहतो तुझा विषयच नाही, तुझं काहीच नाही उपयोग तुझा, असं काय काय बडबडत असं.
हं. बरं.
घरचे घाबरायचे, घाबरायचे म्हणजे खूप खात नव्हतं, पीठ राहायला.
हं, हं. घरी कोण-कोण तुमच्या?
आमची दिदी, मिसेस आणि माझी मुलगी लहान लेडीज सगळं.
लेडीज आहे सगळ्या घरी.
आणि परत मेहुणा माझ्याकडे आला होता, शिकायला माझ्याकडे होता.
म्हणजे तुम्ही जेंट्स एक? बरं.
असा कुठे आमच्या चौघाचा विषय होता माहिती.
हां, हां, हां.
मग काही वर्षानंतर ते हळू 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 मग एका ठिकाणी राहायला गेलो परत तिथं
हं, हं, हं. जागा बदलली तुम्ही.
जागा बदलली, पण तिथं पण आली परत ते विषय सोडेना.
अरे बाप!
3.5 3.75 वर्ष आम्ही त्यातून इतकं बेकार गेलो सगळे फॅमिली आमची.
बरं. मग निघले ते नंतर?
परत हळूहळू निघाला, पण आता सुद्धा त्या गोष्टी काही होतात.
नाही. आता 3.5 वर्ष म्हणजे भरपूर काळ झाला.
हां, 3.5 वर्ष आत्ता सुद्धा होते त्या गोष्टी, त्या स्पष्ट हे होतं काय काय वेळेस.
आता सुद्धा दिसतं तुम्हाला? आता पण दिसतं?
हो, स्पष्ट काय काय वेळेस ते अनुभवतोय मी ते.
मग तुम्हाला आता असं परमनंट नाही का कोण असा महाराज वगैरे तुमच्या परिचय?
भरपूर ठिकाणी केलं मी,
बरं. मग अनुभव काय तुम्हाला?
तेवढ्यापुरतं हे होतं, पण परत आहे तसं.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात दिसतेच ते कंटिन्यू.
हां, आहे तसं परत चालू.
पण आता ती लेडीज तुम्हाला दिसली का परत, ती जी कोण लेडीज होती?
हो, ती दिसते अजून सुद्धा, अजून सुद्धा दिसते,
अजून पण? मग आता काय बोलते का फक्त दिसते?
दिसते फक्त. अजून एक शब्द बोलले नाही मला, बोललीच नाही ती.
त्यावेळेपासून? ती कधीचा विषय?
कोणता विषय?
आता ती लेडीजचा जीव तुम्ही म्हणला तो ती लेडीज त्रास देतो, 3.5 वर्ष तुम्हाला त्रास दिला त्या लेडीजचा, तो कधीचा विषय?
हां हां, तेच तर त्या अपघात. आणि मी आता जे अपघात का म्हणतो तिथं दुसऱ्या ते झाल्यानंतर असं का झालं, काही लगेच नाही, मी दुसऱ्या दिवशी ते काही वर्षानंतर असाच माझा मित्र एक आहे, त्याच्या घरी गेल्यानंतर मी म्हणलं असं असं तिथं, मग त्याने सांगितलं तर असंच झालं की तिथं गेलेले आहेत अक्षरशः लोक गेलेले आहेत असं म्हणते ॲक्सिडेंटमध्ये, कामगार होते काहीतरी.
म्हणजे लोक म्हणजे ती तुम्हाला जी भेट ॲक्सिडेंटमध्ये म्हणजे तुम्हाला जी लेडीज लागलेली ते काय तुम्हाला काय 7, 8, 10 लोक 10-12 दिसायचे, ते चिंचच झाड काय तुम्ही म्हणताय, कुठलं दुसरं अजून?
हां हां. दुसऱ्या दिवशी बघितलं विलायचींचं झाड वगैरे होतं आणि बहुतेक ते कवटाचं असं झाड असावं तिथं, आता सरळ झाड होतं ते,
हां हां हां, कवटाचं झाड. किती लोक होते ते?
भरपूर 10-12च्या पुढेच होते सगळे.
त्यातली एक लेडीज पाठीमागे लागली तुमच्या.
हां हां, ती ती जी होती म्हणजे आता मी चेहरा आठवला तर मला त्रास होतो, स्पष्ट चेहरा दिसतो.
तुम्हाला स्पष्ट चेहरा दिसतो का त्या वेळेस? आता पण आपण ते 3 वर्षानंतर तुम्हाला त्रास कमी झाला ना परत?
हो तिथं पण आता परत काय दिसलं नाही मला परत, पण मी तिथं थांबत नाही, त्या एरियामध्ये जातच नाही तिथं रात्रीचं, बेकार ते किस्सा आहे.
परत नाही. बरं,
त्यामुळे ते ज्याने ह्या गोष्टी मानते नाही मानते, पण ज्याने त्याने ज्याचा अनुभव घ्यावा
अनुभवलं नाही, ज्याला अनुभव येईल, ज्याला दिसेल.
तेच बोलेल असं असतं.
आता तुम्ही 3.5 वर्ष ते म्हणता तुम्ही भोगले, ते तुम्हालाच माहीत तुमच्यासोबत काय घडलेलं आहे. आणि ऐकून तुमची फॅमिली लिस्ट बाय बारकं लेकरू आहे तुमचं, बायको, त्यातून तुम्ही बाहेर पडला पण आता.
सगळं दिसतं, इतकं बेकार झालं होतं आम्ही त्यातून बाहेर पडलो होतो, त्यातून बऱ्यापैकी बाहेर पडलो त्यातून. अक्षरशः ते चाळीतलं असं वातावरण बेकार झालं होतं आमचं, कोणाला बाकीच्या नाही नव्हतं पण आमचं आम झालं होतं,
तुमची फॅमिली पूर्ण डिस्टर्ब.
डिस्टर्ब झाले. त्या 3.5 वर्षात, 3.5-4 वर्ष झाले त्या बेडला कोणी हात लावू शकत नव्हतं. मी असते बेडवर असेल, कोणी हात लावला की त्यांचं बेकार होतं.
तुम्हाला त्रास नाही पण ते त्या बेडचा?
बेड मला नव्हतं काय, मी फक्त एकटाच असणार तिथे,
बरं, बाकीच्या सगळ्यांना त्रास.
असं होतं.
मी थोडक्यात ती व्यक्ती तुम्हाला त्रास देत नव्हती, बाकीच्यांना त्रास द्यायची, असा विषय.
हां, मला बाकीच्या भरपूर त्रास,
3-4 वर्ष तुम्ही तो त्रास भोगला.
बेकार. ते सांगा आठवलं तरी चेहरा आता आता असं वाटतं आता घरी जाताना पाठीमागे येणार ते, इतकं तिचं नाव घेतलं बोलतोय त्याच्याविषयी.
नाही, जाणवतेच, कारण की मग तुम्ही बोलताना जाणवतं तुमचं ते वायबल होत होतं, तुम्ही अंगावरती काटे आले तुमच्या डोळेला, तर ते आता नॉर्मल झाला तुम्ही.
हां हां.
तर सरांनी आपल्याला त्यांच्या आयुष्यामधील काही किस्से सांगितले, खरंच खूप भयानक होते, जबरदस्त होते. मला तर खूप आवडले, माझ्यासुद्धा अंगावरती काटे आले, तुम्हाला नक्की आवडतील. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.